खऱ्या अर्थाने आजची ही बैठक होते. मग बैठकीला शायनिंग करण्याच्या ऐवजी मोर्चाला जर आले असते तर किंबहुना या ठिकाणी आपल्या सर्वांना दिसलं असतं का समाजाच्या प्रती तुमची किती भावना आहे आणि किती प्रेम आहे हे देखील दिसलं असतं. दुर्दैवाने त्या गोष्टी कुठेही दिसल्या नाही आणि खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांना या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो का तालुक्यात चालू असलेली ज्या काही सर्वसामान्य माणसांच्या संदर्भातल्या अडीअडचणी एकीकडे सांगितलं जातंय का एकवीसशे कोटी रुपये आणले, बावीसशे कोटी रुपये आणले, पंचवीसशे कोटी रुपये आणले, परंतु आज ग्रामीण भागांमध्ये जर फिरत असताना आपण जर पाहिलं रस्त्यांची अवस्था बिकट ही परिस्थिती आपल्याला दिसून येते. दुसरीकडं पाण्याच्या क्षेत्रामध्ये एकही नवीन काम आपल्याला एकही थेंब नवीन पाण्याचा अडवलेला दुर्दैवाने या ठिकाणी दिसून येत नाही. किंबहुना या ठिकाणी माझ्यासारख्याला देखील वाटतं का मध्यंतरी तालुक्यामध्ये एक पोस्टर लागले होते, काही पोस्ट गावांमध्ये पोस्टर लागले होते, विशेषतः राजूर असेल, अकोले असेल, या प्रामुख्याने मोठ्या गावांमध्ये आपल्या आमदारांना या ठिकाणी सभापतीपद या ठिकाणी बहाल झालं होतं, विधानसभेचं तालिका सभापतीपद बहाल झालं होतं. या तालुका त्या ज्यावेळेस आम्ही पाहतो का तालिका सभापतीपद भेटल्यानंतर ते काम जे आहे ते खूप अतिशय महत्त्वाचं आणि जिम्मेदारीचं काम आहे. मग या जिम्मेदारीच्या कामामध्ये जर तालिका सभापतींनी एखादा प्रश्न तालुक्याच्या संदर्भात किंबहुना समाजाच्या संदर्भात या ठिकाणी त्यांनी जर व्यक्त केला असता आणि तसं आदेश जर मुख्यमंत्र्यांना जर दिले असते तर शंभर टक्के या तालुक्यातील प्रश्न, समाजाचे प्रश्न, शेतकऱ्याचे प्रश्न हे त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी एक तालिका सभापती म्हणून त्यांना प्रतिउत्तर देत असताना सकारात्मक बाजूने उत्तर दिलं असतं अशी माझी या ठिकाणी खात्री आहे. परंतु दुर्दैवाने या ठिकाणी फक्त पोस्टर लागले, परंतु कार्य मात्र या ठिकाणी कुठेही होताना दिसलं नाही. ही अतिशय खेदाची बाब आहे. याच निमित्ताने एवढं सगळं बोलू इच्छितो. धन्यवाद.